नमस्कार श्री स्वामी समर्थ मी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रांग वाचून दाखवणार आहे Thank you. वल्लभ श्री, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत प्रकाशक श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान पिठापुरम अध्याय पहिला श्री व्याक्रेश्वर शर्माचा वृत्तांत श्री महागणपती श्री महासरस्वती श्री कृष्ण भगवान सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तप्रभूंच्या कलातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतार लीलांचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे अनुसयात्रीनंदन भगवान श्री दत्तात्रय यांनी आंध्र प्रदेशातील पिठिकापुरम या गावी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला त्यांच्या देव्यचरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वानांना सुद्धा जमले नाही ते करणे मी धाडस करत आहे ते केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण माझा जन्म भारद्वाज गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडप्पी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहरी मुकुटारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केले त्याने मला कन्याकुमारीस जाऊन कन्याका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याप्रमाणे मी कन्याकुमारीस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री देवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होता मी आणलेले फूल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे तू कुरळपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंतर आत्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णीय आहे अवर्णीय असतो अवर अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास सुरू केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मरत्वमलई या गावी येऊन पोचलो लंकेतील रावण युद्धात लक्ष्मणास इंग्रजी ताचा बाण लागून तो अचेतन अवस्थेत असताना हनुमंताने संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी बुटीने संज सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा येथे पडला त्याचेच नाव मरुत्तोमल्लई असे पडले हे स्थान अत्यंत रम्य आहे येथे अनेक गुहा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि घाबरून मी एकदम श्रीपाद वल्लभा असे जोराने ओरडलो निर्जन अरण्यास माझ्या आरोळेचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गृहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले बाबा रे तू धन्य आहेस या आरण्यात श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री दत्तप्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी ज्ञानी परमहंस लोकांनाच माहित आहे तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळे आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद वल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल ह्या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावाने त्या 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 वाघास नमस्कार केला केला वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार आवाजाने सारा मरु पर्वत धुमधुमला नंतर त्या व्याघ्राने श्रीपाद राजम शरणम प्रपध्य असे सुस्वरात प्रभूंना आळविले त्याच वेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य पुरुष प्रगट झाला त्या वृद्ध तपस्व्याने आम्हा दोघांना त्यांच्या गुहेत आग्रहाचे आग्रहाने नेले गुहेत गेल्यावर त्यांनी केवळ संकल्पाने प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फळे यांची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थांची अग्नीत आहुती दिली ते वृद्ध तपस्वी सांगू लागले या यज्ञ सत्कर्मे सारे लुप्त झाले आहेत पंचभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु त्या दैवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत व त्यांना संतुष्ट करावेत त्यांच्या कृपा प्रसारानेच प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील शक्तींची मा मानवाने मार्गाने शांती करावी अन्यथा अनेक संकटे उद्भवतात मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती निसर्ग शक्ती यांची शिक्षा यथाकाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फलस्वरूप म्हणून तुला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होईल जन्मजन्मांतरीचे पुण्यफळा आले म्हणजे असे लाभ घडतात त्या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या या पवित्र वाक गंगा प्रवाहाने मी गेलो आणि अत्यंत नम्रतेने त्यांना साष्टांग दंडवात घातले मी त्या तपस्व्याच्या प्रार्थना केली हे ऋषीश्वर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अल् अल्पज्ञ आहे माझ्या शंकेचे समाधान करण्याची विनंती केली मी म्हटले हे सिद्ध मुनिवर्या मी देवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की करवपुरी जाऊन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तेथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्ररूपी रूपी महात्म्याचे दर्शन झाले ते कोण होते तसे दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपा विस्ता विस्तापूर्वक सांगावे तेव्हा त्या व्रत तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील अत्रिमुनींची तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या अत्रेयपूर ग्रामात एक कशक गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपा प्रसादाने एका पुत्राचा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचार संपन्न होता परंतु पुत्र मात्र मातीमंद होता आई वडिलांनी त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती पित्याने त्याला शिकविण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्यास संपूर्ण करता येत नसे एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका ब्रह्ममुहूर्तावर त्यास स्वप्न पडले त्यात त्याला एक दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बालक आकाशातून खाली हळू पावले टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाचे या ग्रामाचे व माझे ऋणानुबंध आहेत तू हिमालयातील बद्रिकारण्यात जा तेथे तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून तो बालक अंदर दाखवला त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बद्रिकारण्यात जाण्यास निघाला मार्गात त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्रीदत्त कृपेने त्याला वेळेवर अन्न पाणी सोबत होता या प्रवासात त्यांनी उर्वशी कुंडात स्नान केले याच वेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायासह उर्वशी कुंडा स्नानासाठी आले व्याघ्रेश्वराने त्या गुरुवार्यांना साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली त्या महान शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की तात्काळ पावले त्यावेळी ते महात्मा म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तुझ्या बरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे द्वेतक होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू येथे आलास आणि पुण्यप्रत कुं कुंडा स्नान करू शकलास ही नरनारायणाच्या वास्तव्याने पुनीत झालेली तपभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्त प्रभूच आहेत त्रेता युगात भारद्वाज महर्षींनी काठक चयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्रपीठापुरम पिठिकापुरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञ प्रसंगी शिव पार्वतींना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवानी महर्षींना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्मांच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढस वाड़, वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरण स्पर्शाचे संभाषणाचे भाग्य लागते हे व्याघ्रेश्वरा तुझ्या तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनास जात आहे पुन्हा एका वर्षाने तुम्ही गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असे सांगून ते महान गुरुदेव त्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर गुहेत ध्यान करू लागला परंतु त्याचे सारे व्याघ्र रूपाकडेच असे त्याचे ध्यान व्याघ्र रूपाकडेच असे याचा असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेले वाघाचे रूपच प्राप्त झाले एक वर्षाचा काळ लोटला यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा प्रत्येक शिष्याच्या एका वर्षात झालेल्या प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी अंतर अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वरच आहे व्याघ्र रूपाने त्याला व्याघ्र रूपच प्राप्त झाले त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकवला व श्रीपाद राजम शरणम प्रपद्य हा मंत्र जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर ग्रामात आपल्या शिष्यांसह बसले होते ते एकदम उठले आणि माझा परम भक्त मला हाक मारतो आहे असे म्हणून नदीच्या येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटत होती व ती फारच सुंदर दिसत होती स्वामी पैलतीलावर तीरावर पोचल्यावर व्याघ्र व्याघ्रेश्वराने त्यांच्या दिव्य चरणावर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरवळले व त्यावर बसून पाण्यातून ते कुरवपूरला पोचले वाघावर बसून आलेले पाहून सर्वांना आश्चर्य वाटले हे वाघावरून उतरताच ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शहरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे व्याघ्रजीन म्हणजे वाघाचे कातडे स्त्रीपादांना आसन म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली तो श्रीपादांच्या चरणी अत्यंत भक्तीभावाने नतमस्तक झाला त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने चरणावर आपल्या नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला मोठ्या प्रेमभराने श्रीपादांनी त्याला उठवले आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बलशाही असा मल्ल होतास तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अतिक्रूरतेने वागवित होतास त्या दुष्कर्मामुळे तुला अनेक नीच जीव जन्म लागला असता परंतु माझ्या अनुग्रहाने तो सारे दुष्कर्म हरण झाले आहे तू दीर्घकाळ व्याप्र रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व साडे सोडताही येईल हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तू अत्यंत प्र श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला आशीर्वाद दिला श्रीपाद वल्लभ पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत असलेला पाहिला होतासना तो एक महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य वन्य प्राणी प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्याने हे व्याकरूप धारण केले होते व तो त्यांचे संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळविण्याचे काम सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असेल ही सगळी दत्त प्रभूंची लीलाच श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त पहिला अध्याय संपलेला आहे is Swami miss